नाही सगळ्यात साहेब काय म्हणाल काल मस्त जो प्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी झाली सगळी माहिती तुमच्यापर्यंत आली असेल का काय म्हणाल नाही त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिक मध्ये असल्याला सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही की तीन महिने हे सगळं सुरू नाही ती ती मात्र शौकांतिकाय काय आहे पण आहे की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही एका आरोपीनं ना, मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टीमध्ये तत्पर असते परंतु संतोषबाईच्याबद्दल जाणून बुजूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येते आणि शंका खोटी पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आतापर्यंत ती साधी मदत जरी केली एखादा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमूक कुटाने म्हणून त्याला गुतवी देत एखादीची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेली तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घरं दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकड कुवाटान पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होती पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलीस शंभर दीडशे जण हे सहारुपी होते ते सुद्धा एवढे येडे जनता नाही जनतेला सगळं कळत आहे पण आता सुनावणी सुरू झाली फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार काल प्रयागराज प्रयागराजून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही दुसरीकडे प्रशांत कोरोडकर सुद्धा आहे अजून ते कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत सरकारी सरकारी सरकार यंत्रणा यंत्रणा आणि काम असं वाटतं भेदभाव शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भाईचे आरोपी सापडत नाहीत बाकी जे सापडले जाते ताबडतो म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो Uh, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार धनंजय देशमुखचं साडू खिणकर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आलेला आहे काय हे काय बर का मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसत आहे परवापासून ते महा मी तो तू महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच कराय आता आले काही काढायला कोणाचं पण अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळायला गोट्या खेळल्यासारखं आता समर्थन करतात महाराणी अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत कोणचंच नाही केलं ते करीन होय यांनी एकामेकाचं काढाय के सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं महाराणी लक्ष हटायचं अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भायाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायचं आता हे राजकीय डाव म्हणू याला आता आपण हे त्याचं हे काढीत यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष आठवायचं हे सत्य हे खोटं मानू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही का आणि आपण कळत करीत आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे राव आपल्याला कळतच नाही लगेच आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी नंतर एखाद्या मॅटर दाबायसाठी शाळा आतून खेळू तो महा दाखव मी तो दाखवतो हे झाले आता त्याने त्याचं दाखवायचं आता हे तेनशे दाखवते ना आता बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता येईल आता हे तेनशे सापडायला सुरू करते म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आहे काय उद्देश आहे दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्षापूर्वीच्या ज्या बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडण झाले मारामार झाले त्यांच्यात झालं ते एकमेकाला बोलतोय एक तक्रारी पण आहे पण ते व्हिडिओ काढून राज का आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे ती तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुराणी जॉबमध्ये येणार आणखीन सहा आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळ येतो वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसले आहेत उठले आहेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत त्याच्यात हे मॅटरची संतोष भायच्या पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तो आणल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता हे का माहिती काढणार म्हणलं आता त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं कवरच यांना पार्टी हरचू यांना सडू द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय आहे सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता न्याय इतर महाराणीला मिळायला पाहिजे सोड येत नाही पाहिजे मग हाडसूलला सोडून टाका यानला पण उद्देशातून आम्हाला तर विचित्र दिसतो आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कार्यकर्त्या काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून माग झोपले होते का इथून माग वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय इथून मागं झोपले होते का आताच नेमके कस काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कसं काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष एका दिवस मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत आताच तर अचानक कस काय एक बघा हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना आहे आताच कस काय इथून मागं नव्हते माहिती हे हे शंभर टक्के संतोष प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्यावर बातमी करायची ठरवून इंटरव्यू द्यायचे असे प्रकार सुरू झाले असं कळत नाही त्याच्याबद्दल मी मी मीडियाला तर नाव का आवडतो नाही आजच नाही पहिल्यापासून नाही नाही लोक जाऊन तिकडं लोक म्हणजे टोळीच जसं ती पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच कण दिसतोय आता हे एकामेकाचं काढायला लागले त्याचा अर्थ गोर गरीबाच्या सामान्याच्या मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा पुन्हा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्या काय करायचं हे जर असं ढवळीत राहिले एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा मनात समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही यांचं आता संतोष भाईच प्रकरण सामाजिक त्या धर राजकीय बाबू घुसले मधीच हा गुसलेत घुसले आता हे सुरू केलं आता लोकं हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकरांचे किती हाल ते महादेव मुंडेच काय त्या गीते मध्ये त्याच काय सोमनाथ सूर्यवंशीच काय आता ते तेच सोडून आणि नुसतं हेच बघायचं अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का व्हायना तक्रार शागळी बोलाबोली आता काय काय साध चालतं चालता बी काय झाले मग ते दाखायला सुरूच करणार आता म्हणजे हे काढणार आता असं चित्र आहे आता आता ते यांचं काढलं आता हे त्यांचं काढलं लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार आणि यांना सगळ्याला धरा यांना काय करा जेल बांधा त्यात म्हणजे सुद्धा नाही गेलं पाहिजे उडसुक येऊसुक सुद्धा असं वरून छताचं आणि कायमचं कोणून उन टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्यासारख्या माहिती दुसरे घरून आणते असं तुम्हाला वाटतं सरकार भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं जात होत पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत ते मुद्दा म्हणून केलं जात आहे का काय तुमचं लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे हे असे लोक जाणून बुजून काही विषय काढतात संतोष भायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सूर्यवंशी राहतं शेतकऱ्यांचा पाठीमाग राहत आहे लाडक्या बहिणीचा पाठीमाग राहत आहे जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना जाणून बुजून पाठीमाग राहतात त्या औरंग्यान भावर मध्ये आणून हे दलिंदर जाऊन कशाला आलता का आणि इकडे तिकडेच मारायचं आणलं लोकांना त्याला मग कुठलं धरून तर आता काढीत हे काढा आणि ते काढा काढायचं कसा कसं जायचं काढायचं उगा नुसते लोकांना नदीला विदेत निवडून येऊस तर दर वेळेस लोकसभेला यावेळेस येतो कुणीतरी विधानसभेला यागळाच गळाच कुणीतरी आता याच सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद आता पुन्हा सापडून आणला तो लो, लोक लय लोकल याच काढीत का राऊत लय परत आला आणि झटका आला ना ते काय आता सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन काढलं जाते काय झटकन न म्हणजे काय काय तो त्याचं बकऱ्याचं मटण असं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि आणार जेवण तिकडे ते जे माहितच नाही मला नाही मग मी आता खेला असं का नाही तर तुमच्या मित्रांनी कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे दोन राणी ते विद्वान माणसं त्यांचं लय अवघड असतं ते असलेच असलेच नाव देणार ते कुठं कुठा कुठे लागन असलेच नाव देत असते ते त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं असं लोक वाढत तुम्हाला फोकस हात लोकांचं लक्ष हात लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय भूमिका घ्याल मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले का अशीच विल्हेवाट लागते मी आज शब्दाने वापरिते ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हे इकाडचं तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ती एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी या कामा कढीत राहणार आता चांगले दोन चार महिने कारण अ... लई मोठी संख्या आहे जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलं याचं काढ लावलंच त्याचं काढलं की लावलंच हे सुरू होणार आता कारण ते त्यांचे बी काढीनार येऊन सो काढीला म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूनाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका सुद्धा ते बाजूला जाऊन देत नाहीत तुम्हाला काय आणायचं हा ना इकडे आणि ते राजकारण आहेत आता आपण तिथून कुठे त्यांचे प्रश्न आहेत उत्तर बी नाही त्यांना त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाहीतर त्यांच्या कुणीही सापडू ते ते धरायचे मध्ये जाऊन द्यायचे ते तिकडे ते आता इकडे येऊनच देत नाही आता आपण आपलं वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं जाऊ द्या द्या अरे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं येतोच मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्यवंशीचा संतोष भाई सोडून यांच्याच वस्तू उत्तरं देत ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लफड बघा माझ्या तिकडे ते त्याला पड्यात गोरगरिबांनी आता इथून पुढं टेन्शन बी घ्यायचं नाही नुसतं बघायचं फक्त टीव्हीला आलं की आणि आपलं संतोषबाईचं प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकद्यान राहायचं इथून पुढं महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सळ चहायचं आता एखाद्या मॅटरवरती हो आणि आपली शक्ती आपल्या गोरगरीबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भाई सारख्या तापतेनो भारत जायचं असं की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपले जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव हटवलंय आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे यापेक्षा तो पोलीस वाईट लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचल वाईट केलं धनंजय मुंडेच्या टोळीनं नाव आडनाव वा लोकांना बदलायची वेळ आली इथून मागे बदलायची वेळ नव्हती याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणी नाही आडनाव बदलायची वेळ आली बदल नाही बदललं म्हणजे त्याला नाही नाही त्या दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तेच होतो की तुम्ही पहिल्यांदी क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झापून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागले मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचं काम धनंजय मुंडे त्याच्या टोळी नाही केलं नसता येतच नव्हतं इथून मग काय नाव नव्हत्या का हे संतोष प्रकरण झाल्यापासूनच झालंय कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते प्युअर आणि किचकट कर जातीवाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत काही डॉक्टर येतं काही कार्यकर्ते येतं ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट हाणणार मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार अशा आडव्या तेडव्या चालविणार आणि तेच उभा करणार आणि तेच शा देणार आणि लोकांना घाणघाण शिवाय दादू प्या सार्वजनिक ठिकाणी शा देणार गावात चव्हाटीवर शिवाय देणार हॉटेल पुढे शे देणार ही त्यांची पद्धत शाळेत शाळेत पोरं सुद्धा काढते तो चांगलं केलं की नाही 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 वाईट वाईट चांगलं नाही अजिबात चांगला नाही ओळख होणार नाही नाही आता आठ आठ नऊ मिटली मध्ये मदत झाली मग मग उद्यामध्ये माणसंच मिटा ही कोणती पद्धत तुम्हाला नीट वागावं लागल तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागल तुम्ही जातीवादच इतका करता तुमच्या माणसं तु निवडून तु आली का मग लय चांगली तुमचे पोळिक लगेच वाईट जाती तुम्ही आरक्षण घेता तेव्हा तुम्हाला गोड लागतो दुसऱ्याने मागितलं लगेच विरोधात मोर्चे काढायची म्हणजे जातीवाद तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हाना मारा तोडा कोयते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच काढणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्यावर म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावा लागेल पडत असतो येत असतो ही बदल तुम्हालाच करावं लागेल तुमच्या हातान चुकलेले तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायची रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून राहा माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणंय की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजूनं मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूनं उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय आणि यांचे किती काय झाले काय हे त्यांचं ते बघून घेतील आहे तिथे त्याच्यावर अनेकांवर ठपक बसला आहे हे नाव त्यांचं सिंगल ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीयवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटत हे बघा ते व्हायलाच ना कोणाचं आड नाव मिटवायचं आणि मग दुनिया चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालत्या लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालत्या धनंजय मुंडेच्या टोळीचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेस्ट तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ आहे की आडनाव जपून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबल मध्ये सरकारला काहीच करता येत नाही सरकार याच्यामध्ये अपयशी झालं नाही हातबल नाही झालं त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंडे तसाच ठेवायचा तसंच ठेवायचं बाळ नव करा पण त्याला जेलात नाही टाकणार गोरगरी पण येऊन टाकणार संतोष भाईचे आरोपी नाही पकडणारे सूर्यवंशीचे नाही पकडणारे सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवा तसा तसाच ठेवायचा जाणून सरकारला म्हणजे हमेशा धुसपूच राहिली पाहिजे मग जे धनंजय मुंडे वाचतोय त्याचे शंभर दीडशे स आरोपी होणारे वाचतात गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करत आहे त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाले खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना आता कोणा प्रश्न विचारणार नाही त्या जे जे प्लेट फक्त नाव आहे त्याच्यावर जरा जरा तुम्ही तुम्हीच सांगा ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनाव मिटून असा जातीवाद कमी करायचा जा प्रयत्न करत असताल तर हे तुमचं साप हे आहे तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला याला एकच पर्याय आहे धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला सह आरोपी करा पोलिसासहित तुम्ही ह्याशी आडनाव बदलू नका कोणाची आडनावं काढून टाकले नाही जातीवाद वाढणार एवढ कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार आहे सरकारच जबाबदार आहे दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी खंडणी मागणारी खून करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सह आरोपी करावा लागणार आहे असं आड नावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही उलट तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका म्हणून साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये बाकीच्या सह आरोपी आणि त्यांना दनमध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक बेस्ट पाय आहे धन्यवाद मराठा आरक्षण आमचा मुख्यमंत्री या फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा हे मला वारंवार विनंती वार करतो आणि अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत, करत राहणार आहे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं साहेबाच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही कारण ना आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्यात मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत व्हॅलिडिट्या किती दिल्यात कक्ष कुठं कुठं वारायलेत हे दिसत नाही आहे त्याला मनुष्यबळ दिलंय का मुडी लिपी अभ्यासक दिलेत का तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावं सह राज्यातल्या सगळ्या माग घ्यायच्या सरसकट आपण कबूल केलेलं आहे त्यातही आणखी काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यांसाठी म्हणजे सगेश्वरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला ह्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा तिथं शब्द वापरलेला त्यामुळे ज्या चार ठरल्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या के सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे <laughs> मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅजेटियर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याची अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठ्याचा तर गावाकड आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकरं मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅझेटियरचा का मुद्दा घेतला नाही केसेसचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाही नाही तुम्ही आता म्हटले की आ, मुद्दा लावून धरत नाही मात्र दुसरीकडे कामदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी पैशांचा व्यवहार सुरू जे माझ मला ते आतलं माहिती नाही त्यांचं काय आहे ते पण पुनश्च तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅजेटियर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर महाराष्ट्रातल्या अंतरवाली सर सरसकट के शेठ शिंदे समिती याचे चारची अंमलबजावणी करायची ठरली ते तातडीनं मराठा आमदाराने आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्याला तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणारे लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर गोला आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढेला आमच्या लेकराला आरक्षण लागतंय अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारला नाही था याच्यावर ठासून तुमच्या मागे मराठे लागणार आहेत मुद्दा घेऊन अंमलबजावण्यासाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद